मस्त आणि चमचमीत अशी शेवग्याची भाजी बनवणार आहोत आपण. नमस्कार, मी प्रतीक्षा, Pratiksharecipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर इथे बारीक कट केलेले खोबऱ्याचे तुकडे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक मोठा कट केलेला कांदाही आपण भाजून घेणार आहोत. थोडंसं तेल टाकून कांदा व्यवस्थित भाजून घेऊयात. यामध्ये लसण आणि अद्रकचा एक छोटासा तुकडा याच्यात टाकत आहे आणि हे व्यवस्थित त्याच्यासोबत भाजून घ्यायचं. हे व्यवस्थित भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचं. त्याच कढईमध्ये एक मोठा टोमॅटोही मी व्यवस्थित असा भाजून घेणार आहे. हे सर्व साईडला थोडंसं थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. त्यानंतर एका पातेल्यामध्ये पाणी, मीठ आणि आपण कट केलेल्या शेंगा टाकून त्या थोडा वेळ शिजवून घेणार आहोत. शेंगा शिजत आहेत तोपर्यंत आपण केलेल्या मिश्रणाची प्युरी करून घेऊयात. तर त्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकून हे सगळं मिश्रण मिक्स करून घेत आहे. तर आता आपण फोडणी देऊयात. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये जिरे टाकायचे आहेत आणि आपण बनवलेला मसाला यामध्ये आपण आता टाकणार आहोत. हा मसाला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा. अशा प्रकारे याला व्यवस्थित मिक्स करायचं. हा थोडा वेळ परतल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट, हळद आणि धने पावडर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हा मसाला कंटिन्यू हलवत जायचं म्हणजे ते खाली कढईला चिटकणार नाही. यामध्ये मी थोडेसे मसाले म्हणून गरम मसाला टाकलेला आहे. दुसरे कुठल्याही मसाल्याचा वापर मी याच्यात केलेला नाही आहे. तर मस्त असं हे हलवायचं. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, मीठ टाकायचं आणि थोडा वेळ झाकून ठेवूयात. कमी गॅसवर झाकून ठेवायचं आहे. त्यासाठी मी ह्याच्यात थोडंसं आधी पाणी टाकत आहे जेणेकरून आपला हा मसाला खाली करपणार नाही. तर हे कमी गॅसवरती थोडा वेळ ठेवून देऊयात. त्यानंतर झाकण काढून आपण यामध्ये आपण ज्या उकडून घेतलेल्या शेंगा आहेत त्या याच्यामध्ये टाकणार आहोत आणि मस्त असं हे मिक्स करून घ्यायचं. ह्या व्यवस्थित शेंगा या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या. अशा प्रकारे याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि थोड्या वेळ कमी गॅस करून झाकण ठेवून द्यायचं. मस्त अशी आपली ही shevgyachi bhaji तयार आहे. जास्त मसाल्याचा वापर न करता आपण मस्त अशी ही भाजी बनवली आहे. तसंच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.